आज 12 डिसेंबर म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सर्वे सर्वा आणि आमच्या सर्वांचे आदरस्थान आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा 12 डिसेंबर हा वाढदिवस आणि हा वाढदिवस विविध उपक्रमातून आम्ही सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते साजरे करत असतो. त्यापैकीच आज एक उपक्रम राबवला तो म्हणजे असलेल्या सर्व रुग्णांना फळ वाटप करण्यात आलं. याबरोबरच विविध कार्यक्रम आगामी काळामध्ये सुद्धा राबवण्याचा मी आज संकल्प केलेला आहे, तर तो यथोचित कालावधीनुसार आम्ही राबवणारच आहोत. जसं संघटन वाढीसाठी विविध प्रयत्न करणे, एक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचं कार्यालय सुरू करणं, असे विविध उपक्रम आमच्या डोळ्यासमोर आहेत. ते सर्वांच्या सहकार्याने आम्ही लवकरच कार्यान्वित करणार आहोत. आणि या निमित्ताने शरदचंद्रजी पवार साहेब यांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांचं आम्हाला सदोदित मार्गदर्शन लाभो, हीच या प्रसंगी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो.
आज 12 डिसेंबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि देशाचे माजी कृषी मंत्री आणि शेतकरी नेते शरदचंद्र पवार साहेबांना वाढदिवसाच्या कोटी कोटी आरोग्यदायी हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर बहुजन समाजाचे नेते आणि तळागाळापर्यंत ज्यांनी भारतीय जनता पार्टी पोहोचवली असे स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना विनम्र अभिवादन आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने देतो. आज पवार साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी जामनेर रुग्णालयामध्ये गोरगरीब रुग्णांना फळ वाटप करण्यात आली. त्याचबरोबर खऱ्या अर्थाने आज पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही ह्या तालुक्यामध्ये 1,02,000 मताधिक्यापर्यंत पोहोचलो आहे. पवार साहेबांच्या या वाढदिवसानिमित्ताने आम्ही आज या ठिकाणी सर्वांनी असा मनोदय केलेला आहे की येणाऱ्या आगामी काळामध्ये आम्ही 100% विजयी होऊ आणि त्यासाठी पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने प्रेरणा घेऊन आम्ही सर्वजण आजपासूनच कामाला लागलेलो आहोत. आणि मी पुनश्च एकदा सर्व पक्षाच्या वतीने, जामनेरकरांच्या वतीने, जामनेर तालुक्यातील मतदारांच्या वतीने पवार साहेबांना वाढदिवसाच्या आरोग्यदायी हार्दिक शुभेच्छा देतो.
देशाचे नेते माजी कृषीमंत्री आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांचा वाढदिवस, त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जामनेर तालुक्याच्या वतीने जामनेर ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी एक फळवाटप आयोजित करण्यात आलेलं होतं. तसेच भारतीय जनता पार्टीचे नेते गोपीनाथ मुंडे साहेब यांनासुद्धा या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. पवार साहेब म्हटलं म्हणजे शेतकरी नेते. आदरणीय पवार साहेब कृषीमंत्री असताना, ते स्वतः मुख्यमंत्री असताना अनेक लोक कार्यक्रम साहेबांनी या ठिकाणी या देशाने महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी केलेले आहेत. पवार साहेब म्हटलं म्हणजे साहेबांनी ज्यावेळी कृषीमंत्री होते त्यावेळेस या देशातील शेतकऱ्यांचा पहिली कर्जमाफी साहेबांनी या ठिकाणी केली.
आज आपण जर शेतकऱ्यांच्या योजना जर बघितल्या असतील, अनेक योजना आहेत, रोजगार हमी योजना असतील, ठिबकची योजना असतील, विहिरींची योजना असतील, फळबाग योजना असेल, ही सगळ्या योजना जर या ठिकाणी सुरू केल्या असतील तर आदरणीय साहेबांनी सुरू केलेल्या आहेत. शेतकऱ्यांचे कैवारी या ठिकाणी साहेब आहेत. शेतकऱ्यांच्या शेवटच्या घटकापर्यंत साहेबांनी काम केलेलं आहे. साहेब म्हटलं म्हणजे आपण जर बघितलं असेल, ज्यावेळी साहेब मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री असताना साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये पुणे असेल, चिंचवड असेल, मुंबई असेल, या ठिकाणी जे MIDC उभारल्या आहेत. आज आपल्या भागातले जे तरुण या ठिकाणी नोकरीला जात आहेत, ही सगळी जर देण कुणाची असेल तर साहेबांची आहे. साहेबांचं दूरदृष्टी धोरण होतं म्हणून साहेबांनी या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्यानंतर कृषी क्षेत्रामध्ये अनेक असे धान्य, आपलं गहू असेल, तांदूळ असेल, हे निर्यात केल्यानंतर साहेबांनी या देशाचं सर्वात जास्त निर्यात राज्य जर केलं तर महाराष्ट्र केलेलं आहे. पण साहेबांचं खूप मोठं चांगलं कार्य आहे या ठिकाणी. म्हणून या ठिकाणी साहेबांना दीर्घायुष्य लाभो, साहेबांना चांगलं आरोग्य लाभो. साहेबांची प्रेरणा घेऊन आम्ही सगळेच कार्यकर्ते या ठिकाणी काम करत असतो. आज आम्ही सरांनी सांगितलं की या ठिकाणी आम्ही कार्यालय सुरू करून अनेक योजना उपक्रम सुरू करून आम्ही कामाला सुरुवात करतो आहोत. खरं म्हणजे 1 लाख मताधिक्य आम्ही या ठिकाणी क्रॉस केलेलं आहे. आज आणि साहेबांची प्रेरणा घेऊन आम्ही काम करतो आहोत, भविष्यातही काम करणार आहोत. ज्यांनी ज्यांना या ठिकाणी विजय प्राप्त झालेला आहे, या विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही जे लोक जनतेमध्ये पोहोचलो, जनतेमध्ये पोहोचल्यानंतर आम्ही जे जनतेला सांगितलं की जामनेर तालुक्यात हा ड्रॉबॅक आहे, या ठिकाणी तरुणांना नोकऱ्या नाही, शेतीला पाणी नाही, जे निवडून आले त्यांना या साहेबाच्या वाढदिवसानिमित्त मी सांगू इच्छितो की या ठिकाणी या जामनेर तालुक्याच्या शेतकऱ्यांसाठी आणि तरुणांसाठी त्यांनी काहीतरी करण्याची आवश्यकता आहे, त्यांनी ते करावं असे या निमित्ताने मागणी करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.